नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला जो तुमचा वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी नवोदयचा पेपर झाला आहे त्या पेपरमधील आज आपण जो तुमचा सेट आहे जे या सेटचा आपण आज उत्तरसूची पाहूया. पहा, पहिला विषय आहे मानसिक क्षमता चाचणी. पहा, आता मानसिक क्षमता चाचणीमधील पहिले चाळीस प्रश्न पाहूया आपण. पहा, पहिला प्रश्न, पहिल्याचं उत्तर आहे सी, दोनचं उत्तर आहे डी, तीनचं उत्तर आहे बी, चारचं उत्तर आहे डी, पाचचं उत्तर आहे बी, सहाचं उत्तर आहे डी, सातचं उत्तर आहे डी, आठचं उत्तर आहे बी, नऊचे उत्तर आहे ए, दहाचे उत्तर आहे बी, अकराचे उत्तर आहे सी, बाराचे उत्तर आहे डी, तेरा बी, चौदा ए, पंधरा बी, सोळा बी, सतरा सी, अठरा सी, एकोणावीस बी, वीस सी, एकवीस ए, बावीस ए, तेवीस सी. पुढे पहा चोवीसावा प्रश्न, चोवीस बी, पंचवीस ए, सव्वीस ए, सत्तावीस सी, अठ्ठावीस ए, एकोणतीस ए, तीस बी, एकतीस ए, बत्तीस सी, तेहतीस बी, चौतीस डी, पस्तीस ए, छत्तीस सी, सदोतीस ए, अडतीस सी, एकोणचाळीस ए आणि चाळीस सी. हे झालं तुमचं मानसिक क्षमता चाचणी या विषयाचे उत्तरसूची. आता पुढे पहा अंकगणित. अंकगणित मधील प्रश्न क्रमांक चाळीस पहा, सॉरी एक्केचाळीस. एक्केचाळीस ए, बेचाळीस ए, त्रेचाळीस सी, चौवेचाळीस डी, पंचेचाळीस ए, सेहेचाळीस डी, सत्तेचाळीस बी, अठ्ठेचाळीस बी, एकोणपन्नास बी, पन्नास डी, एक्कावन्न डी, बावन्न सी, त्रेपन्न सी, चोपन्न डी, पंचावन्न ए, छप्पन डी, सत्तावन्न ए, अठ्ठावन्न सी, एकोणसाठ सी आणि साठ बी. हे पहा, हे झालं अंकगणित. अंकगणित या विषयाची उत्तरसूची. आता पुढे पहा भाग तीन, विषय आहे भाषा.
चला पहा प्रश्न क्रमांक एकसष्ट, एकसष्ट ए, बासष्ट सी, त्रेसष्ट ए, चौसष्ट डी, पासष्ट सी, सहासष्ट ए, सदुसष्ट बी, अडुसष्ट ए, एकोणसत्तर डी, सत्तर ए, एकाहत्तर डी, बहात्तर बी, त्र्याहत्तर सी, चौऱ्याहत्तर डी, पंच्याहत्तर ए, शहात्तर बी, सत्याहत्तर ए, अठ्याहत्तर सी, एकोणऐंशी सी आणि ऐंशी सी. हे पहा, अशा प्रकारे आज आपण जी तुमची प्रश्नपत्रिका होती सेट जे, या प्रश्नपत्रिकेचं पूर्ण आपण उत्तरसूची या ठिकाणी पाहिलेली आहे. ठीक आहे, धन्यवाद.